मुंबईत बंडखोरीची डोकेदुखी टाळण्यासाठी भाजप आणि शिंदे सेनेनं विशेष खबरदारी घेतली आहे. आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेमध्ये खलबतं होणार आहेत. बंडखोरी टाळण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना उद्यापासून एबी फॉर्मचं वाटप केलं जाणार आहे. असं असलं तरी अद्यापही वीस जागांचा पेच अद्यापही कायम आहे. आपले प्रतिनिधी गणेश कवडे याबद्दलची अधिकची माहिती आपल्याला देणार आहेत.
नक्कीच खरं तर मुंबई महानगरपालिकेसाठी अद्यापही वीस जागांवरचा तिढा आहे तो सुटलेला नाहीये असंच सध्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर काही जागांवरचे उमेदवार देखील आहेत ते पक्षांतले अदाबदल अदली बदली करू शकतात, कारण की ज्या ठिकाणी खरं तर भाजपची ताकद आहे मात्र त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार देखील इच्छुक असल्याचं दिसून येतं. तर ज्या ठिकाणी शिंदे गटाची ताकद आहे तिथे भाजपचे देखील उमेदवार आहेत ते इच्छुक असल्याचं दिसून येतं. त्यामुळे हे उमेदवार अदलाबदल करण्यासाठी देखील आज महत्वाची बैठक आहे ती होताना पाहायला मिळणार आहे, कारण की अवघे दोन दिवस आहेत ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि तरी देखील जागा वाटपाचा तिढा आहे तो थांबता थांबत नाहीये. तर बंडखोरींचं प्रमाण देखील आहे तो मोठ्या प्रमाणात होऊ शकतं आणि त्यासाठीच कुठेतरी सावध पवित्रा आहे तो घेताना दोन्ही पक्षांकडून दिसून येत आहे.
नक्कीच गणेश, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आता बंडखोरीसाठी महायुतीची ही रणनीती बघणं महत्त्वाचं ठरणार.